वीर वर्षती शर शर जाळी तव हनुमान पडला घायातळी. मारुती मारिला भू आर्तुर बळी पिढी लिटाळी.
हो, या ठिकाणी काय झालं, या इंद्रजिताच्या सैन्यानं शस्त्रास्त्र हल्ले हल्ल्याच्या नंतर हनुमानजी कारण बुद्धिमत्ता वरिष्ठमय थोडा आडवा झालेला आहे. झाल्याच्या नंतर यांना तर फार आनंद झाला. म्हणजे आपल्या शस्त्रानं हनुमानजी एकदम जमिनीवर पडलेला आहे. टाळ्या वाजवू लागले आणि गर्जना करू लागले, राजा रावण की जय बोलू लागले हे राक्षस. हा,
राहिले उड्डाण किरण निशेष याचा गेला प्राण. अमुची गाडी अंगवन भेरी निशाने त्राहटिले.
या ठिकाणी ते आणि बोलू लागले की माझ्याच अस्त्रानं शस्त्रानं हनुमानजी आणि त्या ठिकाणी हे वानर मारलेलं आहे. काही टाळ्या वाटू वाजवू लागले, काही नगाऱ्यावर टिपूर वाजवू लागले. अशा प्रकारे आणि सगळ्यांना आनंद झाला त्या सैन्याला.
वानरे थोर केली ख्याती परी आम्ही वीरभद्र जाती. जे रणा नेली मारुती अति उत्पत्ती रणभारे.
ह्याच सैन्याला आणि मोठी अहंता निर्माण झाली की म्हणले वानर एवढा आतुरबळी आहे, आम्ही बरी झाला युक्ती आणि साधवली, त्याच्या शेपटाला अग्नी लावला आणि त्याला असणारा आता जर्जर करून आम्ही मारला आहे.
ऐसे अति वाढीवा गर्जती वीर आणि हरिके वाटीची साकर. आता विजवारे लंकापुर रणी वानर पाडिला.
अशा प्रकारे म्हणले व्यर्थ आणि वाढीव म्हणजे अधिकच शहाणपणा बोलू लागले आणि आम्ही एवढा बलाढ्य वानर असणारा मारला आहे. साखर नगरामध्ये वाटू लागले आणि त्या ठिकाणी मोठमोठाली ढोल असणारे वाजू लागले. अशा प्रकारचं आणि त्यांना आनंद झाला.
आता रण सोदारे सत्वर जे कोणी गाई निमाली कपींद्र तव ते ते करुणी भुभकार वर्णी वानर उसळला.
हो, या ठिकाणी एवढा हलकल्लोळ या इंद्रजिताच्या सैन्यानं केला आहे तोपर्यंत हनुमानजी शांत राहिले. म्हणले आता जास्तच अति झालंय म्हणले. तंदशीन आकाशामध्ये उडाले आणि मोठ्यानं गजर केला, प्रभो
चंद्र
भगवान की जय. पुढं काय घडलं? हा,
ऐकता कपीचे गर्जन धाकिंडला दशानन राक्षसांचे फळाले प्राण जे अचूक मरण ओढवले.
अहो, राजगादीवर बसलेला राजा रावण सुद्धा या गजरानं दचकला. तर त्या सैन्याच्या स्थळामध्ये असणारे जे राक्षस ते सुद्धा घाबरले. म्हणले हनुमानजी अजून जिवंत आहे. म्हणले एवढा शेपटाला अग्नी गुंडाळला तरी तो मेला नाही.
लंका पाळिली दहनाव्रती पळावया वाट नाही रीती आणि पुढे खवळला मारुती तेने मरण प्राप्ती राक्षसा.
या ठिकाणी हनुमानजी आता खवळलेले गजरावर गजर करू लागले. इकडून तिकडा पळावा तर चौकड अग्नी लागलेला आहे, कोणताही दरवाजा रिकामा राहिलेला नाही असं. आणि सगळं सैन्य राजा रावणाचं घाबरलं.
तव सभा मंडपीचा थोर स्तंभ आपटोनी अष्टभार अनेक कवळोनी निशाचर घाय चकचूर करीत असे.
या ठिकाणी राजा रावणानं, कारण सभा मंडपी बसलेला राजा रावण आणि अनेक सैन्याला राहिले साहिले सगळे असणार त्या ठिकाणी आणि सैन्य बोलावलेले आहेत आणि त्याच वानराचा पाठलाग करण्यासाठी म्हणले तुम्ही सज्ज व्हा.
पुच्छे कवळोनी निशाचर सकट अवघे करुनी एकवट मग खांब हो हानोनी उद्भट केले पीठ अवघ्याचे.
या ठिकाणी असणारा त्याच्या शेपटाला अग्नी लागलेला आहे, तो वानर खवळलेला आहे, मरणावर उदार झालेला आहे, तो सगळ्यांना मारील म्हणले आणि काही राक्षसांना सुद्धा होरपळलेला आहे. म्हणून ताबडतोब म्हणले तुम्ही सगळा एक व्हा आणि जा.
हात पाय ना मनगट नाड्या असती शिरकंठ आणि पोटा पाठीचे करोनी पीठ केली एकवट अवघ्याची.
मग या ठिकाणी असणारा अग्नी लागल्याच्या नंतर म्हणले कुठेही पाठीला पोटाला आणि सगळा पायाला जागोजाग अग्नीनं आणि हे माणसं भाजलेले होते.
ऊर्ध्वगती अधोगती पुढती नवे मरण प्राप्ती ऐसे राक्षसा मारोनी मारुती गुणातीत ते नेले.
राक्षसांची अशी अवस्था झाली होती महाराज की पंचजन्य रसिकेशम देवदत्त धनंजया पौंड्रंद दमो महाशंक भीमक्रमावर कोदरा अशी अवस्था झालेली होती. अहो वरी प्राण जाईल तर त्या ठिकाणी वरी प्राणही जायना गेलेला आहे, सगळं अंग भाजलेलं आहे, शेपूट असणारा अग्नीच्या ज्वाळाची ज्वाळा जवळ येऊ लागल्या.
इंद्रिय अवघी त्रिगुणव्रती इंद्रिय देवता नाना रूप ज्योती जीवे मारून या मारुती गुणाती ती ते नेले.
या ठिकाणी सांगितलं बाबा अग्नी कुठं कुठं लागलेला होता, जावई आणिला दिवाळसाना तो सुद्धा म्हणले आणि नकापासून शेंडीपर्यंत भाजलेला आहे, सगळा कुठेही अग्नी लागलेला आहे.
श्रीराम भक्ताचे निज हस्ती जे जे निमती मारक युक्ती ते ते पावती गुणातीती भक्ताची ख्याती पै ऐसी.
हो. पहा म्हणले श्रीरामाचा हा भक्त हनुमान जे आहे आणि इकडं असणारे जे रामाचे निज भक्त आहेत यांनाच म्हणले अग्नीनं बाधा केला नाही, सगळ्यांना त्या ठिकाणी मकाच्या कांसासारखं भाजून टाकलं.
हरिभक्ताचे दृष्टी पुढे मरे त्याचे भाग्य गाडे जाणोनी त्रिगुणांचे सांकडे पावती रोकडे परब्रह्म.
कारण रामनामी नये मरणंते तेवी रामाचे भक्त केवी मरे आपण, अशी अवस्था झाली. चला पुढं.
असो ऐसे रण युत्पत्ती सैन्य मारिले मारुती तव सन्मुख सन्मुख झाला लंकापती मरणानु
असो म्हणलं असो म्हणले अशी रणातला पराक्रम झालेला आहे. हनुमानजीनं भरपूर सैन्य मारलं. राजा रावणाला कळालं आणि राजा रावण काय विचार करतो?
रावण धाकत निज तिथे जे सैन्य मारिले हनुमंते, आता आल्या मज भोवते कोण कपीते निवारी.
ओ राजा रावणानं विचार केला की आता आपले सैन्य संख्यानं इतकं मारले त्या वानरानं, आता मी असणारा याच्याशी पाठलाग करू शकत नाही, मी आता काय करू आणि काय नाही म्हणून चिंतेच्या सागरामध्ये पडलेला आहे.
अखया कुमार गेला पुरा इंद्रजितासी रण भेदरा, आणि रणी मारिले निशाचरा कोण वानरा निवारी.
राजा रावणाला वाटलं आता अखया कुमार मारलेला, इंद्रजित इंद्रजिताला सुद्धा आता काय करतो आणि काय नाही, सगळे पुत्र सैन्यानं मारिले जीवे, एकले म्या काय करावे न रणी नागवे हा वाहणारा.
चला पुढील वाचक तोंडे महाराज. चला पाच ओव्या भेटतील, सहा बी भेटणार नाहीत या सहा.
रावणा तुझे दाही माते कपी मने.